राम राम मित्रांनो, आपण बघत आहोत की 5 दिवस पाण्याखाली असलेल्या सोयाबीनच्या कोणत्या प्रकारे अवस्था झालेली आहे बघू शकता. आता तुम्ही भूतो ना भविष्य असं झालेलं आहे. बघा तुम्ही, झाडसुद्धा ओळखू येत नाही, असं कुजून गेलेलं आहे. याला कोणत्याही प्रकारची आता अपेक्षा ठेवायचं कामच राहिलं नाही. 5 दिवस याच्यात पाणी असल्यामुळे हे नाला आहे आमचा, याच्यातून नदीला पाणी जात असते. इथून बहुतांश 1 किलोमीटर नदी दूर आहे, तरी पण एवढे शिवारात पाणी घुसलेलं आहे मित्रांनो. 5 दिवस सारखं डोसक्या इतकं पाणी होतं या रानामध्ये. नारळाच्या झाडाला कोणत्याही प्रकारचा बाधा झाला नाही. त्या काठ्याने आंब्याचं झाड आहे, कसं का आहे की बघावं लागेल जाऊन आपल्याला. उत्पन्नाचं तर सोडून द्या, मात्र आता याला बाहेर काढून टाकायलाच खर्च येईल असं वाटत आहे मला. तर हे आपल्याला सर्व आता केर कचराच झालेला आहे याचा, हे आपल्याला कापून बाहेर काढून दुसऱ्या पिकासाठी तयारी करावीच लागेल मित्रांनो. मला तर वाटते कुजून जाईल, मात्र काही सांगायचं जमत नाही. बघूयात. हे बघा, उन्हाच्याने दिसत नाही, संपूर्ण वाटच लागली.